स्वरूपात सुरू आहे.
सोबत स्थानिक आमदार अमित साटम आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करत. अमितजी, काय नेमकी आत्ताची परिस्थिती, मदत कार्य कशा पद्धतीने केलं जात आहे?
व्यवस्थितपणे सुरू आहे, पण पाऊस सुरू असल्यामुळे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. हा, पण मदत कार्य व्यवस्थितपणे सुरू आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये ट्रॅफिक पोलिसांनी आता खूप मोठं भूमिका बजावण्याची आवश्यकता आहे. ट्रॅफिक पोलिसांनी खूप मोठी भूमिका बजावण्याची आवश्यकता आहे, कारण आता सगळं ट्रॅफिक जे आहे ते रस्त्यावरती उतरलेलं आहे आणि त्यामुळे मदत कार्य व्यवस्थितपणे सुरू आहे. फायर ब्रिगेड आहे, पोलीस आहेत तिथे, रेल्वेचे ऑफिशियल्स आहेत, त्या मदत कार्यामध्ये कोणता अडथळा येत नाही. पावसाचा थोडाफार अडथळा येतोय, पण मला असं वाटतं की या दृष्टिकोनातला एक मोठा ऐरणीचा मुद्दा पुढे आलेला आहे. Mumbai शहरातला प्रत्येक उड्डाण पूल आणि फ्लायओव्हरचं स्ट्रक्चरल ऑडिट, त्याची स्ट्रक्चरल स्टेबिलिटी चेक केली गेली आहे की नाही याची दक्षता घेणं आता आवश्यक ठरतं. आणि या पुलाची स्ट्रक्चरल स्टेबिलिटी केली गेली होती की नाही, आणि जर केली गेली होती तर त्याच्यामध्ये काय निष्पन्न झालं होतं हे फॅक्ट आणि डॉक्युमेंट Mumbai शहराच्या समोर येणं अति आवश्यक आहे.
अगदी बरोबर अमितजी, ह्या सगळ्या गोष्टी दुर्घटना घडल्यानंतर आपण विचार करत असतो, त्यावर बोलत असतो, पण सध्याची जी परिस्थिती पाहतोय आपण ते पाहता मला एक सांगा की तुम्ही आत्ता स्थानिकांना काय, नागरिकांना काय आवाहन कराल, कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होताना दिसते.
नागरिकांना पॅनिक होऊ नये आणि हेच सगळ्यात मोठं आव्हान करण्याची आता वेळ आलेली आहे. कुठल्याही प्रकारचं पॅनिक Mumbai शहरामध्ये होता कामा नये आणि ट्रॅफिक पोलिसांनी आणि पोलिसांनी ट्रॅफिक आणि बाकी इतर लॉ अँड ऑर्डरचं मॅनेजमेंट जे चांगलं सुरू आहे ते तसंच याच्याप्रमाणे स्मूथली ठेवलं पाहिजे.
जखमी कुणी आहे का, त्याबद्दल तुमच्यापर्यंत काही माहिती पोहोचली?
दोन जखमी आहेत, त्यांना इस्पितळामध्ये दाखल केलं गेलेलं आहे, अशा प्रकारची बातमी समोर येत आहे.
अमितजी, पर्यायी व्यवस्था काय काय उपलब्ध करून देण्यात आल्यात?
नाही, पर्यायी म्हणजे आता त्याच्यामध्ये BSTशी बोलणं झालेलं आहे, ट्रॅफिक पोलिसांशी बोलणं झालेलं आहे, कारण ह्याच्यामुळे आता मोठ्या प्रमाणावरती SV road आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती लोड येणार आहे.
हो.
त्यामुळे पर्यायी व्यवस्था उपलब्ध करण्यापेक्षा ट्रॅफिक मॅनेजमेंट जास्त स्मूथ करणं याच्यावरती सरकारचा भर असणार आहे.
मशिनरीज तिथे पोहोचलेल्या नाहीयेत असं आम्हाला कळतंय, कारण पुलाचा मोठा भाग आहे तो हाताने काढणं शक्य नाहीये.
तर माझ्या माहितीप्रमाणे मी सुद्धा साईट वरतीच आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या मशिनरी तिथे पोहोचलेल्या आहेत, पण आपण जर असं म्हणत असाल तर पुन्हा एकदा मी चेक करतो आणि जर कोणती त्याच्यामध्ये कमतरता असेल तर ती पूर्ण करण्यात येईल.
धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत स्थानिक आमदार अमित साटम होते.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.